रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण बनवूया डोसा. डोस्यासाठी लागणारी आहे उडदाची डाळ, हे आहे आपलं तांदूळ, हरभरा डाळ आणि थोडेसे मेथीचे दाणे. ह्याचं प्रमाण आहे 3.5 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, थोडेसे हरभरा डाळ आणि 1 चमचा मेथीचे दाणे. हे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत 6 ते 7 तास. त्याच्यानंतर आपण करूया ह्याचं पीठ, म्हणजे रेडी करून घेऊया, मिक्सरमधनं काढून ग्राइंडिंग करून घेऊया. हे बघा, आपण पीठ काढून घेतलेलं आहे मिक्सरमधनं. आता आपण व्यवस्थितपणे ह्याला काढून घेतलेलं आहे मिक्सरमधनं. मिक्सरमधनं ग्राइंडिंग करून पीठ तयार झालेलं आहे. आता आपण नाईटला झाकून ठेवूया, सकाळी डोसे बनवायला रेडी. आता आपण डोसा करायला घेऊया. हे आहे डोस्याचं तवा, ठेवून घेऊया गॅसवरती. जे आपण रात्री मिक्सरमधनं ग्राइंडिंग करून पीठ ठेवलं होतं रात्रभर बाहेरच काढून, हे आहे पीठ. आता टाकून घेऊया थोडंसं मीठ त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेऊया पिठामध्ये मीठ टाकून. आपले डोसे बनवायला रेडी. मीठ टाकून छानपैकी असं फेटून घ्यायचं व्यवस्थितपणे. मीठ टाकून फेटून घेतलेलं आहे व्यवस्थितपणे डोस्याचं पीठ. हे बघा, असं बनवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. डोसा टाकून घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थितपणे तेल टाकून घेऊया त्याच्यावरती, की जेणेकरून आपला डोसा व्यवस्थितपणे निघतो. हे बघा मंडळी, आपलं झालेलं आहे बटाट्याची भाजी आणि डोसा. या खायला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी. Thank you.